पहा, आपण 1 ते 17 पर्यंतच्या अंकाची एक संख्या कार्ड ठेवून एक रेषा बनवली, बरोबर आहे की नाही?
हो.
तर ह्या अंकाच्या रेषावर आपल्याला टप्प्याने संख्या ओळखण्यासाठी एक छान कृती करायची. बघा, मी 1 वरून 2 वर उडी मारली, 2 वरून 3 वर, म्हणजे एक अंक झाले की लगेच पुढच्या अंकावर, म्हणजे हा कितीचा टप्पा झाला? एकचा. कितीचा टप्पा झाला?
एकचा.
आता समजा मी 2 वरून लगेच दुसऱ्या नंबरच्या अंकावर उडी मारली, मग दुसऱ्या नंबरला कोणता अंक येते 2च्या पुढं?
चार.
4. 4 वर उडी मारली, 4 वरून दुसऱ्या नंबरचा येणारा 6 वर उडी मारली, हा झाला 2चा टप्पा. समजला?
हो.
आता जर तुम्हाला जसा टप्पा सांगितलाय त्याच्या तितके पुढे तुम्हाला उड्या मारत चालायच्या आहेत. बघा, आता आपण एक प्रत्यक्ष कृती करूनच आता आणखीन काही बघा. आता इशू आपल्याला 2चा टप्पा सांगणार आहे. बघा, 2चा टप्पा म्हणल्यानंतर तिने कुठून सुरुवात करायची?
2.
2 पासून सुरुवात करायची. 2 झाल्यावर कितीवर येणार ती?
4.
हा इशू, चल उड्या मार 2 पासून. हा, 4. 4 नंतर 2च्या टप्प्याने येणारी संख्या?
6.
हा, पुढे.
7, 8.
8. हा.
10.
छान.
12. 14. 16.
छान. बघा, म्हणजे प्रत्येक संख्या 2च्या टप्प्याने ती पुढे गेली. म्हणजे 2 पासून सुरुवात केली, 2 पासून सुरुवात करून 2च्या पुढे 2 नंबरला येणारी संख्येवर उडी मारत गेली. हा झाला 2चा टप्पा. आता 3चा टप्पा. चल स्वरा, 3चा टप्पा करून दाखव एकदा. ते कार्ड सरळ करा. बघा, ती 3च्या टप्प्यावरून, आता 3चा टप्पा म्हणल्यानंतर 3 पासून 3 नंबरला जो अंक येणार आहे त्याच्यावरच जायचंय. तुला सांगायचंय संख्या.
6.
हा.
9.
छान.
12. 15.
सुंदर. बघा, हिने कितीचा टप्पा केला?
3.
आता 4चा टप्पा कोण करतंय? पार्थ. पार्थ करते 4चा टप्पा. आता बघा, पार्थनी 4चा टप्पा सुरू केलाय, म्हणजे त्याला 4 नंबरला जी 4 पासून पुढे 4 नंबरला जी संख्या येणार आहे त्याच्यावर उडी मारायची.
8.
छान. कार्ड सरळ करा. 8. 4 नंतर पहिला टप्पा 8.
12.
Very good. 12 नंतर?
16.
छान, शाबाश. आता 1चा टप्पा कोण करते बरं? आर्या करते 1चा टप्पा. 1चा टप्पा सगळ्यात सोपा आहे की नाही?
हा.
1चा टप्पा म्हणल्यावर एकच उडी घ्यायची ना पुढं. एक झाल्यानंतर?
2. 3.
हा.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17.
छान. बघा, एकचा टप्पा म्हणजे काय? ती संख्या झाली की त्याच्या पुढची संख्या, लगेच येणारी पुढची संख्या म्हणजे एकचीच पुढं असते ना, म्हणून तो आपला एकचा टप्पा होतो. बालमित्रांनो, अशा पद्धतीने आपण 1 ते 100 पर्यंतच्या संख्यावर आधारित किंवा त्यापेक्षा जास्त पण संख्या घेऊन आपण टप्प्याने संख्या पाहिल्या. आता बघा, या टप्प्याने संख्या काढल्यानंतर आपण त्याचा आकृतीबंध सुद्धा छान तयार करू शकतो.